नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आपण आज या व्हिडिओजमध्ये बघणार आहोत टेन्स. टेन्स मीन्स काळ. टेन्स हे आपले तीन प्रकारचे आहेत, प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स. तर आपण या व्हिडिओजमध्ये बघणार आहोत प्रेझेंट टेन्स आणि प्रेझेंट टेन्समधलं जे आहे ते आपण बघणार आहोत आज सिम्पल प्रेझेंट टेन्स. तर पहिले आपण सुरुवात करूया की काळ कसा ओळखायचा आणि काळ ओळखण्याची सोपी पद्धत काय आहे ती पहिले आपण बघून घेऊया. तर सर्वात पहिले म्हणजे फर्स्ट जे आहे ते आपलं वाक्यात V three V plus I N G नसेल तर तो कोणता तरी साधा काळ असतो. आता वाक्यात जर व्ही थ्री आहे आणि V plus I N G नसेल तर कोणता तरी तो साधा काळ असतो. आणि H H V plus V plus I N G हे चालू काळ. आणि थर्ड आहे आपलं helping verb plus V three, तो असतो आपला पूर्ण काळ. तर आता आपल्या लक्षात आलंच असेल की जर वाक्यामध्ये व्ही थ्री आणि V plus I N G नसेल तर तो साधा काळ असतो. आणि सेकंड म्हणजे helping verb V plus I N G असेल तर तो चालू काळ आहे, I N G लागला म्हणजे आपला चालू काळ आहे. आणि थर्ड म्हणजे helping verb plus V three असेल तर तो पूर्ण काळ आहे. आणि फोर्थ नंबरचं जे आहे आपलं ते V three V plus I N G सहाय्यकारी क्रियापदाशिवाय आल्यास शक्यतो हे शब्द नाम विशेषणाची भूमिका करतात, म्हणून त्यावरून वाक्याचा काळ ओळखू नये. आता व्ही थ्री आणि V plus I N G जर सहाय्यकारी क्रियापदाशिवाय जर आलं असेल तर शक्यतो जे हे शब्द असतात ते नाम विशेषणाची भूमिका करतात, म्हणून त्यावरून आपल्याला वाक्याचा जो काळ आहे तो ओळखायचा नाही आहे. आता फिफ्थ नंबर आहे, वाक्यात कर्त्यानंतर येणारा पहिला क्रियावाचक शब्द वाक्याचा मुख्य काळ ठरतो. प्रेझेंट, पास्ट, फ्युचर पुढे येणारे क्रियापदे फक्त ठरलेल्या काळाचा उपप्रकार दर्शवतात. तर काय आहे की आपल्याला वाक्याच्या कर्त्यानंतर येणारा जो पहिला क्रियावाचक शब्द जो असतो वाक्याचा मुख्य तो काळ ठरतो. जसे प्रेझेंट, पास्ट, फ्युचर पुढे जर येणारे क्रियापदे फक्त ठरलेल्या काळाचा उपप्रकार ते दर्शवतात. तर आता हे जे आपण फिफ्थ बघितलेले आहेत ती आहेत आपली सोपी पद्धत आहे काळ ओळखण्याची. हे जे आतापर्यंत आपण बघितले वन टू थ्री फोर आणि फाईव्ह, ह्याच्यामध्ये आपण सर्व सांगितलं की आपल्याला काळ कसा ओळखायचा आहे. ही झाली काळ ओळखण्याची सोपी पद्धत. आता आपण बघणार आहे काइंड्स ऑफ टेन्स, म्हणजे काळाचे जे प्रकार आहेत ते बघणार आहोत. तर त्याच्यामधलं आपण बघणार आहोत प्रेझेंट टेन्स. आता प्रेझेंट टेन्समधलं वर्तमान काळ, तर त्याच्यामधला प्रेझेंट टेन्समधला आपण फर्स्ट जो बघणार आहोत ते आहे आपला सिम्पल प्रेझेंट टेन्स. तर सिम्पल प्रेझेंट टेन्स मीन्स साधा वर्तमान काळ. तर साधा वर्तमान काळाचं सूत्र काय आहे, S plus V one plus O plus G. तर हे आहे आपलं साधा वर्तमान काळाचं सूत्र.
तर त्याची नोट अशी आहे की कर्ता तृतीय पुरुषी एकवचनी असताना ही शी इट साध्या वर्तमान काळात क्रियापदाला एस ई एस प्रत्यय लागतो. आता काय नोट आहे आपल्याला सांगितलेली की कर्ता तृतीय पुरुषी एकवचनी जर असला, तृतीय पुरुष आणि एकवचनी जर असला तर ही शी इट हे जे आहेत हे साध्या वर्तमान काळात क्रियापदाला आपल्याला यस आणि एस प्रत्यय लागतो. तर ते आता आपल्याला कसं समजणार आहे, सूत्र आणि जी नोट आहे तर हे आपल्याला कसं यूज होणार आहे वाक्यामध्ये, तर ते आपण बघणार आहोत एक्झाम्पलमध्ये. तर आता एक्झाम्पलमधून बघूया. फर्स्ट एक्झाम्पल आहे Dhoni is a cricket player. Second आहे he does not play cricket, हे झालं आपलं नकारदर्शक. थर्ड आहे I have a pen आणि फोर्थ आहे he plays cricket, हे झालं आपलं होकारदर्शक. आणि फिफ्थ नंबरचा आहे does he play cricket, हे झालं आपलं प्रश्नार्थक. सिक्स आहे आपलं she does her homework आणि सेवन आहे I do my work. आता हे जे सूत्र आणि ही जी नोट दिलेली आहे याच्यानुसार आपण बघितलं की वाक्यामध्ये याचा कसा वापर होतो, तर याचे आपण आता सात एक्झाम्पल आपण बघितलेलं आहे. तर आता आपण नोट्स बघूया. नोट अशी आहे की ज्या क्रियापदाच्या शेवटी O, C H, S H, S S, X आणि झेडपैकी अक्षर असेल तर त्या क्रियापदाला ई एस प्रत्यय जोडावा. आता काय बोललेत की क्रियापदाच्या शेवटी जर हे शब्द असतील कोणते, O, C H, S H, S S, X आणि झेड यापैकी जर कोणतंही अक्षर असेल, कोणताही शब्द असेल तर क्रियापदाला आपल्याला ई एस प्रत्यय जोडावा लागतो आणि इतर क्रियापदांना एस जोडावा आणि जे दुसरे क्रियापद असतात त्यांना एस जोडावा लागतो. हे जर शब्द आले आपले तर आपल्याला ई एस जोडायचा, नाहीतर बाकीच्यांना क्रियापदांना आपल्याला एस फक्त जोडायचा आहे. आणि जर क्रियापदाच्या शेवटी वाय जर असेल म्हणजे त्यापूर्वी जर व्यंजन असेल तर आपल्याला वाय काढून टाकून I S जोडावा लागतो. आता जर क्रियापदाच्या शेवटी वाय असेल आणि त्यापूर्वी जर व्यंजन असेल तर वाय काढून टाकून आपल्याला काय लावायचं आहे, I E S जोडायचं आहे. जसे वर्क, इथे झालं वर्क्स, ब्रश ब्रशेस, स्टडी आणि स्टडीज. बघितलं इथे I O U E हे जे आपले फाईव्ह व्यंजन आहे तर त्याच्यामधलं आपण काय बघितलं, ह्याच्यापूर्वी आपला काय आलेलं आहे व्यंजन असेल तर वाय काढून आपल्याला I S लावायचं आहे. आता इथे आ व्यंजन आहे यू, त्याच्यामुळे आपण इथे स्टडीजला स्टडीज केला, I E S आपण लावलेला आहे इथे. यानुसार जे आहे आपल्याला वाक्यामध्ये याचा वापर करायचा आहे. तर आता आपण बघणार आहोत Simple present tense म्हणजे use of simple present tense, साध्या वर्तमान काळाचा उपयोग कसा होतो, तर ते एक एक करून आपण बघणार आहोत. तर फर्स्ट आहे त्रिकाळ सत्य, नेहमीची सवय. जे त्रिकाळ सत्य असतं जे बदलत नाही. नेहमीची सवय म्हणजे रोजच्या सवयी, सतत घडणाऱ्या घटना म्हणजे नेहमी ज्या घटना घडतात त्या. मनी, आपण मनी बोलतो ते, सुविचार आणि शास्त्रीय नियम आणि कायमची जी स्थिती असते म्हणजे नेहमी सतत जी स्थिती असते कायमची स्थिती आणि नेहमी नेहमीची साध्या वर्तमान काळात असतात. आता काय बघितलं आपण, जेवढं पण आपण बोललो त्रिकाळ सत्य, नेहमीची सवय, सतत घडणाऱ्या घटना, मनी, सुविचार, शास्त्रीय नियम, कायमची स्थिती नेहमी साध्या वर्तमान काळातच असतात. हे जे आहे ते नेहमी साध्या वर्तमान काळातच असतात. तर ते कसे असतात एक एक करून एक्झाम्पलमधून आपण बघूया. तर फर्स्ट एक्झाम्पल आहे आपलं the sun rises in the east. हे त्रिकाळ सत्य आहे, कारण की ही बदलणारी गोष्ट नाही. Sun rises in east, sun जिथून उगवणार आहे तिथूनच आपलं म्हणजे हे त्रिकाळ सत्य हे बदलणार नाही. सेकंड आहे Sunday comes after Saturday. हे आपलं नित्य घटना आहे, म्हणजे नेहमी चालू राहणारी घटना घटना आहे. Sunday comes after Saturday, सॅटर्डेनंतर Sunday येतो, हे आपलं नित्यच घटना चालणारी आहे. आता थर्ड आहे water boils at hundred अंश सेल्सिअस. हे शास्त्रीय नियम आहे. वॉटर बॉईल हे वॉटर जे बॉईल्स होतं ते हंड्रेड अंश सेल्सिअसवर म्हणजे शास्त्रीय नियम झाला आपला. फोर्थ आपण बघणार आहोत two and two makes four. Two हे टू नेहमी फोर्स राहतात. फिफ्थ आपला आहे पीपल नीड फूड्स. मनुष्यांना म्हणजेच पीपल नीड्स फूड्स, तर गरज आहे फळांची म्हणजे अन्नाची. सिक्स आहे I get up early in the morning. हे झाले आपले सवय की आपण नेहमी सकाळी उठतो, ही आपली सवय. हेल्थ is wealth हे झाले आपण मन. आणि एट नंबर आहे आपलं healthy minds lives in the healthy body. हा झाला आपला सुविचार. A stitch in time save nines. आणि टेन आहे आपलं प्लांट्स डाय विदाऊट वॉटर. यानुसार जे आहे यूज आपल्याला सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये या सर्व गोष्टींचा वाक्य म्हणजे सेंटेन्स बनवताना करायचं आहे. हे नियम जे आहेत तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे साध्या वर्तमान काळाचा उपयोग करताना. आता बघूया सेकंड नंबर. सेकंड नंबर आहे आपला always, often, frequently, seldom, usually, twice, thrice या घटनेची पुनरावृत्ती दर्शवणाऱ्या आवृत्तीदर्शक क्रियाविशेषणाच्या वाक्याचा काळ साधा वर्तमान काळ असतो. आता आपण शब्द बघितले फाईव्ह ते सिक्स शब्द आपण बघितले. Always, often, frequently, seldom, usually, twice, thrice. ही जी घटनेची पुनरावृत्ती दर्शवण्याला आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण वाक्याचा काळ साधा वर्तमान काळ असतो. याचा काळ काय असतो? साधा वर्तमान काळ असतो. तर तो कसा असतो वाक्यामध्ये एक एक करत बघूया. फर्स्ट आहे He often visit the club here. Second आहे She always comes here. Third आहे They come here twice a month. यानुसार या शब्दांचा वापर आपल्याला एक एक करून करायचा आहे. नंतर थर्ड नंबरचा आहे आपलं हिअर किंवा देअरने सुरू होणारे उद्गारवाचक. आणि हिअर आणि देअरचा वापर आपल्याला कसा करायचा आहे ते बघणार आहोत. हिअर किंवा देअरने सुरू होणारे उद्गारवाचक वाक्य साध्या वर्तमान काळात असते. हिअर किंवा देअरने जे सुरू होणारं उद्गारवाचक जे असतं ते आपलं साध्या वर्तमान काळामध्ये असतं. तर कसं एक्झाम्पलमध्ये बघूया. There he goes उद्गारवाचक. Second, Here's come the bus. यानुसार हे आपले साध्या वर्तमान काळामध्ये हिअरच्या आणि देअरचे उद्गारवाचक वाक्य असतात. आता फोर्थ नंबर बघूयात. भविष्यकाळातील नियोजित कृती वेळापत्रकाचा भाग असेल तर ती साध्या वर्तमान काळाने दर्शवतात. आता जर भविष्यकाळाची एखादी कृती असेल किंवा एखादी गोष्ट वेळापत्राचा जर भाग असेल, वेळापत्रकाचा जर तो भाग असेल तर ती साध्या वर्तमान काळाने आपल्याला दर्शवतात. अशा वाक्यात शक्यतो आपण काय बोलतो? Time expressing adverbs tomorrow, next day, next night, next month, next year, next week, in January, in February, in March, on Monday, on Thursday यासारख्या शब्दांचा वापर केलेला असतो. भविष्यकाळातील नियोजित कृतीसाठी आपल्याला ह्या शब्दांचा वापर आपल्याला करावा लागतो. कसं एक्झाम्पलमध्ये बघूया. School open on fifteen June. यानुसार सेकंड आहे आपलं नंबर खालीवरती झालेले आहेत. सेकंडला थर्ड गेला आणि थर्डला सेकंड आला असं झालेलं आहे. सेकंड बघूया. The Prime Minister visit our city next month. आणि थर्ड आहे When does the college reopen. यानुसार आपल्याला वापर करायचा आहे. आता फिफ्थ नंबर आपण बघणार आहे. इतिहासामध्ये ज्या घडलेल्या घटना असतात त्या नाटकी स्वरूपात वर्तमान काळात लिहिले जातात. त्याला आपला त्याला आपण काय बोलतो? हिस्टोरिक प्रेझेंट असे म्हणतात. जे इतिहास काळातील घटना ज्या घडलेल्या ते घटना असतात ते आपल्याला नाटकी स्वरूपात जे असतात ते वर्तमान काळात लिहिले जातात. तर त्याला आपण काय बोलतो? हिस्टोरिक प्रेझेंट असे आपण त्याला बोलतो. तर एक्झाम्पलमध्ये बघूया. Shivaji Maharaj draws his sword and attacks the enemy. यानुसार second, Gandhiji utters the words Hey Ram, Hey Ram and dies. And आता सिक्स नंबर बघूया आपण.
खेळाच्या सामन्याचे समालोचन साध्या वर्तमान काळात केले जाते. म्हणजे खेळाचे सामने आपले होतात, त्याचं समालोचन करताना वाक्यामध्ये आपल्याला साध्या वर्तमान काळ वापरला जातो, म्हणजे साध्या वर्तमान काळात केले जाते त्याचे. तर ते कसं एक्झाम्पलमध्ये बघूया. एक्झाम्पलमध्ये बघूया. Bhutia defends himself, passes the ball. Second आहे Dhoni hits the ball for six. आणि सेवन नंबर आपला आहे इफ किंवा अनलेसचा उपयोग आपल्याला वाक्यामध्ये कसा करायचा आहे. इफ अनलेसचे वाक्य साध्या वर्तमान काळात जर असल्यास मुख्य वाक्य पुढील चार प्रकारे लिहिले जाऊ शकते. पुढे घडणारी घटना शक्यता असल्यास साध्या वर्तमान काळात असते. त्रिकाळ सत्य असल्यास साध्या वर्तमान काळात ती असते. इफ आणि अनलेसचा वापर आपल्याला करायचा आहे. काही प्रसंगी आज्ञार्थी असते, तसेच सल्ला असल्यास S plus should plus V one अशी रचना असते. कशी बघूया. If you study hard you will get success, ही झाली शक्यता. सेकंड नंबर आहे if cows enter the farm drive them away, ही झाली आज्ञा. थर्ड आहे if you heat the water it boils, ही झाली त्रिकाळ सत्य. फोर्थ आहे if your friends come you should help him, हा झाला सल्ला. आणि एट नंबरचा आहे आपला एका पाठोपाठ ज्या घडणाऱ्या घटना घटना म्हणजे जर दुसरी घटना साध्या भविष्य काळात असेल तर पहिली घटना साध्या वर्तमान काळात असते. काय बोलले की एका पाठोपाठ एक ज्या घडणाऱ्या घटनामध्ये जर दुसरी घटना साध्या भविष्यकाळामध्ये असेल तर पहिली जी घटना आहे ती साध्या वर्तमान काळात असते. तर ती कशी असते तर एक्झाम्पलमध्ये बघूया. If rains we shall get well यानुसार. सेकंड आहे if it gets darker I shall get. यानुसार जे आहे आपलं Simple Present Tense आपण बघितलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टीचा कसा कसा उपयोग होतो ते आपण एक एक करत आपण नियम बघितलेले आहेत. एट नियम आपण आता बघितलेले आहे सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये. आता एक एक करत आपण प्रेझेंट टेन्सचं पण बघूया, नंतर पास्ट टेन्स, नंतर आपलं फ्युचर टेन्स, एक एक करत आपण तिन्ही पण आपले जे टेन्स आहेत ते आपण एक एक करून आता बघून घे बघणार आहोत सर्व. तर या व्हिडिओजमध्ये आपण बघितलं आहे Simple Present Tense. तर हा व्हिडिओज तुम्हाला जर आवडला असेल, शेवटपर्यंत तुम्ही आपला व्हिडिओज बघितला त्याच्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवरती असेच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.